सहकार महर्षी माजी आमदार कैलासवासी मोहनरावजी शिंदे म्हैसाळकर यांच्या अथक आणि भगीरथ प्रयत्नातूनच मिरज तालुका विशेषतः दुष्काळी पूर्वभाग सुजलाम सुफलाम झाला. कारखान्याच्या रूपाने औद्योगिक क्रांती होऊन सुशिक्षित बेरोजगारी कमी झाली, असे उद्गार सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुभाष तात्या खोत यांनी व्यक्त केले. ते स्वर्गीय मोहनराव शिंदे म्हैसाळकर यांच्या 31व्या पुण्यतिथीनिमित्त मिरज येथे बोलत होते. मिरज येथील मोहनराव शिंदे दूध संघ, मिरज मार्केट कमिटी, पंचायत समिती मिरज, मिरज तालुक्यातील विविध ग्रामपंचायती, तलाठी कार्यालय, सहकारी पतसंस्था, सोसायटी इत्यादी ठिकाणी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. अध्यक्षस्थानी मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर मनोज शिंदे म्हैसाळकर होते. यावेळी मिरज येथील दूध संघ आवारातील कैलासवासी माजी आमदार मोहनरावजी शिंदे म्हैसाळकर यांच्या अर्धपुतळ्यास सुभाष खोत यांच्या हस्ते, मिरज मार्केट कमिटी येथे सभापती बापूसाहेब बुरसे आणि वास्कर शिंदे यांच्या हस्ते, मिरज पंचायत समिती येथे बाळासाहेब होनमोरे आणि विराज कोकणे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी माजी स्थायी समिती सभापती सुरेश आवटी, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती दिनकर पाटील, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, मिरज व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष विराज कोकणे, मिरज मार्केट कमिटीचे सभापती बापूसाहेब बुरसे, मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष वास्कर शिंदे, महिला अध्यक्ष स्मिता पाटील, युवक अध्यक्ष प्रणव पाटील, शिवसेनेचे तानाजी सातपुते, अभिजित हारगे, प्रसाद मदभावीकर, महमद मणेर, तानाजी रुईकर, खंडेराव जगताप, बेडग येथील अमरसिंग पाटील, रणजित देसाई, अण्णासाहेब खोत, भारत कुंडले, BK Patil, Dadaso Patil, Suresh Kolekar, Balasaheb Nalawade, Ashok Singh Rajput, Shankar Shinde, Balasaheb Chipre, Balasaheb Kadam, Vaibhav Ganeshwade तसेच मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक सुनील महिंद आणि सर्व सन्माननीय संचालक मंडळ, मोहनराव शिंदे सहकारी दूध संघाचे व्यवस्थापक मिलिंद पाटील आणि सर्व सन्माननीय संचालक मंडळ आणि मिरज तालुक्यातील ग्रामीण भागातील विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुण्यतिथीनिमित्त मिरज येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. म्हैसाळ येथे कैलासवासी मोहनराव शिंदे यांच्या अर्धपुतळ्यास आबासाहेब शिंदे सोसायटी, तलाठी कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय, मोहनराव शिंदे पतसंस्था, कुमुदिनी पतसंस्था, मनोज शिंदे पतसंस्था, आबासाहेब शिंदे पतसंस्था येथे पुण्यतिथीनिमित्त विविध मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर, महावीर पाटील, जिनेश्वर पाटील, विशाल पाटील, नरेंद्र बाबा शिंदे, बाबासाहेब हेरवाडे, भूपाल कोगनोळे, AT Patil, Mahavir Ankalge, Shrishail Kotiwale, Dhondiram Magdum, Tanaji Ghorpade, Raosaheb Patil यांच्यासह सर्व संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आरग येथील साखर कारखाना साईटवर संचालक अशोक तात्या वडगावे, वसंत मगदूम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. सदर प्रसंगी कार्यकारी संचालक Sunil Mahind, chief engineer Vitthal Patil, chief chemist Sanjay Jadhav, शेती अधिकारी Parshuram Chavan, chief accountant Suresh Yadav, प्रशासन अधिकारी आप्पा शिर्के यांच्यासह सर्व सन्माननीय संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.